26 जानेवारी manoj jarange याच दिवशी मुंबईत येतात का आणि जर ते आले तर काय होणार, या दोन गोष्टींची चर्चा होते. मात्र दुसरीकडे आता एक वेगळी चर्चा सुरू झाली आहे, ती म्हणजे 26 जानेवारीला जरांगे आणि ओबीसी नेते समोरासमोर येणार का? त्यामागचं कारण म्हणजे ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी जाहीर केलंय की आम्ही ओबीसींचं आरक्षण वाचवण्यासाठी मुंबईत येणार आहोत, तेही 26 जानेवारीलाच आणि आझाद मैदानातच. त्यामुळे मनोज जरांगेंचं आंदोलन आणि ओबीसी नेत्यांचं आंदोलन याच दिवशी, याच ठिकाणी, याच मैदानात झालं तर सरकार आणि प्रशासनाची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. या दोन गोष्टी जर एकत्र झाल्या तर मुंबईत मोठा गोंधळ होऊ शकतो.
बघा, आमचं आंदोलन जे आहे हे आझाद मैदानामध्ये आम्ही होणार आहे. आम्ही रीतसर परवानगी मागितलेली आहे, त्यांचं बंधपत्रक जे काय कागदपत्रे काय सगळे आम्ही पूर्ण केलेले आहे. आता त्या ठिकाणी आंदोलन जर थांबवायचं असेल, मग मराठ्यांचं थांबवायचं असेल किंवा आमचं थांबवायचं असेल तर सरकारला निर्णय घ्यावा लागेल ना. सरकारला कुठलाच एक निर्णय घ्यायला, जी मूळ भूमिका जी आहे की आम्ही ओबीसीच्या आरक्षणात धक्का लावणार नाही, ही भूमिका जी आहे ही भूमिका स्पष्टपणे सरकारला घ्यायला पाहिजे. आणि ती कशी लावणार नाही आणि ह्या 54 लाख नोंदीचं आता ते काय करणार आहेत? कारण जरांगे आता नो पॉईंट ऑफ रिटर्न आलेले आहेत. आता जरांगे ह्याच्या पाठीमागे जाऊ शकत नाही, कारण सरकारने त्यांना GR करून त्यांना सांगितलं आम्ही 54 लाख नोंदी आम्हाला सापडलेल्या आहेत आणि ह्या 54 लाख नोंदी ज्या आहेत त्या आम्ही दाखले देणार आहोत, अशी भूमिका सरकारने घेतलेली आहे. त्यामुळे आता सरकारची खरी कसोटी आहे, एक तर त्यांना ओबीसीची पंगा घ्यावा लागेल, ना तर मराठा समाज घ्यावा लागेल. पण ओबीसीची पंगा घेणं हे सरकारला नक्कीच परवडणार नाही, कारण ओबीसी प्रत्येक मतदारसंघामध्ये विधानसभेच्या किमान 60% जे आहे, काही मतदारसंघात 70% पर्यंत आहे. त्यामुळं कुठली वोट बँक त्यांना पाहिजे ते त्यांनी ठरवायचं आहे. काल आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कानावर घालण्यासाठी गेलो होतो, पण त्यांनी आम्हाला भेट दिली नाही. कदाचित बिजी असतील सुद्धा, कारण त्यांनी सुद्धा आमचं ऐकून घेणं आवश्यक आहे. आता त्यांनी आम्हाला उद्या बोलवलेलं आहे की आम्ही उद्या या, उद्या आम्ही तुम्हाला भेटतो म्हणून. पण सरकारनं या उद्यापर्यंत जो आहे याच्या बाबतीत जर ठोस निर्णय नाही घेतला तर 26 पासून जो आहे तो ओबीसीचं सुद्धा आरक्षणाचं आंदोलन जे आहे ते या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये घडल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याची जर काय कायदा सुव्यवस्था निर्माण झाला तर त्याची जबाबदारी ही स्पष्टपणे महाराष्ट्र शासनावरती असेल म्हणजे असेलच.
तर 26 जानेवारीला आझाद मैदानात ओबीसी नेत्यांनी आंदोलन करण्याची भूमिका घेतली आहे. ओबीसींचं आरक्षण वाचवणं, कुणबी प्रमाणपत्रांचं सुरू असलेलं वाटप यावर सरकारने ठोस निर्णय घेतला नाही तर ओबीसींचं आंदोलन 26 जानेवारीपासून सुरू करण्याची भूमिकाच प्रकाश शेंडगेंनी घेतली. त्यामुळे आता मुंबईत 26 जानेवारीला मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पेटण्याची शक्यता व्यक्त केली जाते. सरकार मात्र यामुळे कात्रीत सापडलंय. सरकार त्याआधीच काही ठोस निर्णय घेतं का? दोन्ही समाजाची, दोन्ही समाजाच्या नेत्यांची कशी मनधरणी करतं आणि जरांगेंना मुंबईत येण्यापासून सरकार कसं रोखतं आणि जरांगे जर मुंबईत आले तर काय होतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच हा जो पेटलेला संघर्ष आहे याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.